जरांगे म्हणाले पाडा, भुजबळांची पहिली प्रतिक्रिया. येवल्यात येऊन जरांगे पाटील म्हणाले इथं पाडा. छगन भुजबळांची पहिली प्रतिक्रिया, लगावला खोचका टोला. याबद्दल आपण आता समोर माहिती पाहणार आहोत. मराठा आंदोलक आणि उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी नाशिकच्या येवला मतदारसंघात सातवनपर भेट दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अपेक्षेप्रमाणे मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हल्लाबोल केला. तसेच इथं दोघांना पाडा म्हणत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना लक्ष्य केलं. विशेष म्हणजे येथील मतदारसंघात मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतालाही मोठी गर्दी झाली होती. यावेळी भाषण करताना जरांगे पाटील यांनी भुजबळांना लक्ष्य केलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगेच्या वक्तव्यावर व त्यांच्या भाषणावर प्रतिक्रिया दिली. मनोज जरांगे बोलले, आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा, ते म्हणणे पण बरोबर आहे. त्याला कारण असे आहे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार आम्ही कोणी मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. त्यामुळे तो प्रश्नच येत नाही, असे छगन भुजबळ यांनी म्हटलेले आहे. राज्यात यंदाच्या निवडणुकीनंतर सरकार महायुतीचे स्थापन होणार आहे, त्यात शंका नाही. लोकशाहीने जे अधिकार दिले आहेत ते कोणीही गाजवू शकतो, त्यात विशेष काय आहे? शांततेने आणि लोकशाहीने मार्गाने कोणीही आपापले म्हणणे मांडू शकतो. मनोज जरांगे यांनी आपल्या भाषणात बोलताना येवला पवित्र करा असे म्हटलं होतं. त्यावरही भुजबळांनी भूमिका मांडली. तुम्हाला कोणी सांगितलं आमचा येवला अपवित्र आहे? येवला पहिल्यापासूनच पवित्रच आहे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य सेनानी लढ्यात सहभागी सेनापती तात्या टोपे हे येवल्यात जन्मलेले होते. जगदंबा माता मंदिर, शनी मंदिर, मारुती मंदिर आदीसह अनेक मंदिरे या येवल्यात आहेत. येवल्यातील लोक कीर्तन, भजन देखील करतात. अतिशय पवित्र असे आमचे शहर आहे, असे प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी दिलेलं आहे. येवला मतदारसंघातील प्रत्येक गटाला मला उत्स्फूर्त व चांगला प्रतिसाद मिळत आहे. मोठी गर्दी प्रत्येक प्रचार सभेला होत आहे. ज्याला जे बोलायचे ते तो बोलत राहील, पण आपण आपले काम सुरू ठेवायचे. मला ते माहिती नाही ते नक्की काय बोलले, पण ठीक आहे. कधी कधी जुने ते सोने असेही म्हणतात, असा टोला छगन भुजबळ यांनी जरांगेंना लगावला आहे. कार्यक्रम करा या जरांगेंनी केलेल्या टीकेवर मराठा समाज बांधव माझे कार्यक्रम करतातच ना, अनेक ठिकाणी माझे कार्यक्रम घेतले जातात, असा खोचला टोला भाजपने मनोज जरांगे यांना लगावला आहे. अंदरसूल येथे मोठा कार्यक्रम झाला. मतदारसंघातील पाटोदा, नगरसूल, लासलगाव येथे मोठमोठाले कार्यक्रम झाले ना. कार्यकर्ते सोबतच आहेत ना, त्यांना वेगळे काही सांगायचे आहे, पण तुम्ही मन कवडे आहात का? त्यांच्या मनात काय आहे हे तुम्हाला काय माहिती, असेही छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन जी आर, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.